आज मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बिबट्याचा खूप मोठ्या प्रमाणावर जो काही एकंदरीत संख्या वाढलेली आहे आणि अनेक अने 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 लोकांचे जीव गेलेले आहेत मुलांचे गेलेत मुलींचे गेलेत गेले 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 गेले। आणि खूप भीतीचं वातावरण विशेषतः महाराष्ट्रातल्या अनेक भागात अने नावंच घ्यायची म्हणतात तर पुणे जिल्हा अहिल्यानगर जिल्हा नाशिक जिल्हा कोकणचा आपला रत्नागिरी आणि तिकडचाही काही भाग असा वेगवेगळ्या भागामध्ये जिकडं बिबट्यांची संख्या वाढती आहे ही संख्या वाढलेली असताना ह्याच्यावर काय बंदोबस्त करायचा म्हणून तातडीच्या आज मुख्यमंत्र्यांनी मिटिंग आयोजित केलेली होती आणि त्या मिटिंगमध्ये ताबडतोब काही गोष्टी अशा आहेत की त्या तातडीनं सुरू करण्याची गरज आहे आम्ही त्या एरियामध्ये शाळा साडेनऊ ते चार असं टायमिंग ठेवलं आहे की जेणेकरून साधारण दुपारची वेळ असतानाच मुलं घरी यावीत संध्याकाळच्या आत हा एक त्याच्यातनं निर्णय घेतलेला आहे दुसरं म्हणजे इथले पिंजरे आणि बाकीच्या कामाला जसं पुण्यामध्ये साडे अकरा कोटी रुपये दिले तसं अहिल्यानगर नाशिक आणि त्या सगळ्या भागामध्ये जो काही निधी लागेल तो तातडीनं उपलब्ध करून देण्याच्याबद्दलच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत याबद्दल इथले एस पी पुण्याच्या जवळचे सी पी यांनी पण गस्त वाढवावी अशाही पद्धतीच्या सूचना आजच्या मीटिंगमध्ये दे देण्यात आलेल्या आहेत केंद्र सरकारशी बोलून त्यांना जे काही बिबटे पकडायचे वनताराला पण विनंती केलेली आहे की आम्ही इकडं बिबटे पकडून तुमच्याकडे काही पाठवतो परंतु त्यांच्याकडे इतके बिबटे सामावून ते घेऊ शकणार नाही म्हणून जुन्नरच्या परिसरामध्ये माणिकडोहला एक बिबट्यांचं केंद्र निर्माण केलेलं आहे तशा पद्धतीनं दोन सेंटर ही बिबट्यांची सुरू करायची आणि त्याच्यामध्ये जे बिबटे पकडून ते तिकडं न्यायचे त्याच्यामध्ये ठेवायचे दुसरी गोष्ट फॉरेस्ट डिपार्टमेंटला विचारून जे नरभक्षक आहेत ते बिबट्यांना गोळी घालण्याची परवानगी घ्यायची आणि काहींना परवानगी दिलेली आहे तशा पद्धतीनं त्यांचा बंदोबस्त केलेला आहे परंतु खूप मोठ्या प्रमाणावर भीतीचं वातावरण आहे आणि त्या भागामध्ये शेतकऱ्यांना आता तर सोलरवर वीज आपण देतो परंतु अजून जुन्या ज्यांच्या मोटारी इलेक्ट्रिकवर असतील त्यांना दिवसा वीज त्या बिबट्या प्रवण भागामध्ये देण्याच्याबद्दलचे पण निर्णय आज मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मिटिंगमध्ये घेण्यात आलेला आहे आणि ते जे दोन सेंटर सुरू करायची त्याचं प्लॅन एस्टिमेट ताबडतोब करायला सांगितलेलं आहे त्याला काहीतरी साठ एकराच्या पुढं जागा लागते पण ला ते सेंटर फॉरेस्टमध्येच सुरू करायचे फॉरेस्टला तशा प्रकारची जागा उपलब्ध आहे आणि ते बिबटे पकडून त्याच्यामध्ये ठेवायचे त्याचा बाकीचा जे काही असेल तो खर्च देखील केंद्र सरकार राज्य सरकार मिळून त्या फॉरेस्ट डिपार्टमेंट मिळून त्याच्यात मार्ग निघेल परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये तिथल्या लोकांचं जे काही सुरक्षितता आहे ती धोक्यात येऊ नये म्हणून जी काही का काळजी आणि खबरदारी ही एस पी कलेक्टर सी ओ ह्या सगळ्यांना तशा सूचना देऊन फॉरेस्टला पण तिथं अधिकचं लक्ष केंद्रित करायला सांगितलेलं आहे आणि ते जेवढ्या गतीनं पिकटेप पकडता येतील तितक्या गतीनं पकडून त्यांना मध्ये शिफ्ट करायची आज ती पण चर्चा झाली त्याच्या संदर्भामध्ये आपण केंद्र सरकारला अशी विनंती करतोय की काही प्राणी असे आहेत की ज्यांना तुम्ही मारू शकत नाही परंतु काही प्राणी त्याच्यातनं काढले तर मला त्याचा जा एक एक्झॅक्ट नाव सांगता येईल ना तुम्हाला तर त्यांना मग मा तुम्हाला मारता येतं तर तशा पद्धतीने हे बिबटे सगळे जंगलात वाढलेले नाही हे ऊसामध्ये त्या नर मादीला त्यांचा म्हणजे मादीला झालेली पिल्लं ही वर्षामध्ये साधारण चार चार पिल्लं एक मादी घालते आणि त्याच्यातनं आठ पिल्लांची पैदास वर्षभरात होते आणि त्याच्यामुळे हे प्रमाण इतकं वाढलं आहे तिथं पाणी आहे तिथं ऊस आहे ऊसातला पाहिला त्यांना जागा आहे आज फॉरेस्ट डिपार्टमेंटचे लोक असे सांगत होते की हे बिबटे जंगलातले बिबटे नाही आहेत त्यांची मुळातच पैदास ही उसाच्या शेतामध्ये झालेली आहे आणि त्यांचं वावरणं त्याच परिसरामध्ये असल्यामुळं आता त्या भागातले पुत्री असतील किंवा जे काही त्यांचं अन्न आहे तशा प्रकारचे प्राणी तिथले संपलेले असल्यामुळं ते बाहेर येऊन कुठं शेळीवर हल्ला कर वासरावर हल्ला कर इथं कुत्र्यांच्यावर हल्ला कर अशा प्रकारचं त्यांचं सगळं हे सगळं चाललेलं आहे आणि म्हणून त्याच्या संदर्भामध्ये ताबडतोब ज्या काही गोष्टी करण्याची गरज आहे आणि प्रत्येकाचा जीव वाचवण्याची गरज आहे त्या सगळ्याच्याबद्दलचे निर्णय आज मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली असणाऱ्या आढावा बैठकीमध्ये मला त्याच्याबद्दल काही माहिती नाही मला ते जाणवलं पण नाही कारण आम्ही मी एकनाथराव आणि देवेंद्रजी आणि सी एस असं बसतो आणि मला असं वाटलं कारण आमचे पण मकरंदाबा पाटील नव्हते दत्तामा भरणे नव्हते साहेब पण लवकर निघून गेले कारण त्यांना जायचं होतं तर माझा असा समज झाला की आज छाननी आहे म्हणजे ह्याची अर्जांची दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिका आणि नगरपंचायतीची आणि त्या छाननीमुळं संख्या रोडवली काय असा का, माझा अंदाज होता म्हणजे मला वाटत होतं परंतु नंतरच्या काळामध्ये मी त्या मिटिंगमधनं इकडं निघून आलो आणि नंतर काही पत्रकार मित्रांनीच मला ते विचारलं की असं काही झालंय का पण मला खरोखरीच आतमध्ये असं काही जाणवलं नाही तर मी लगेच एकनाथरावनं विचारलं असतं की एकनाथराव म्हणजे मी त्या अँगलने कधी बघितलं पण नाही कारण सगळे असे वेगवेगळ्या त्यांच्या प्रोटोकॉलप्रमाणे जागा ठरलेल्या असतात आणि त्या पद्धतीने आम्ही बसतो एकमेकांकडे घेतलेल्या नगरसेवकांनी नाराजी नाट्य रंगलेलं आहे कोण आमदार माजी शिवसेनेचे सगळ्यात प्रत्येक जण आपापला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करत असतो आणि निवडणुकीच्या काळात हे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढतं तिकीट देण्याच्या निमित्तानं वाढतं अध्यक्षाची उमेदवारी देण्याच्या निमित्तानं वाढतं आणि त्याच्यातून आज मुख्यमंत्री आणि एकनाथराव शिंदेसाहेब आणि बाकीचे सहकारी मी तिथं नव्हतो पण बसले होते अशी नंतरची मला माहिती कारण आज आमचे पायाभूत सुविधेची पण मिटिंग होती आमची ते बिबट्याच्याबद्दलची पण बैठक होती बरेच आमदार व्ही सीवर पण जॉईन झालेले होते त्या वेगवेगळ्या जिल्ह्यातले सगळे अधिकारी वर्ग पण तिथे पण त्याच्या संदर्भातली बैठक काहीतरी झाली असं इलेक्ट्रिक पॅनल डेटा सर्व्हर सुरक्षित आहे का नाही बसवा एफ प्रोटेक्ट टेम्परेचर ऍक्टिव्हेटेड फायर सपरेशन डिवाइस यामध्ये आहे इको फ्रेंडली नॉन टॉक्सिक प्रेशराइज लिक्विड ची आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटी से एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट